नमस्कार, मी स्मिता आणि swad शिदोरीचा मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आपण valavaniche padarth बनवायला सुरुवात केले आणि आज आपण तिखट सांडगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मिक्स डाळीचे इथं आपण सांडगे हे बनवणार आहोत. खास कोल्हापूरमध्ये या पद्धतीने हे सांडगे बनवले जातात. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरून हे सांडगे तयार केले जातात. आज याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. इथं मी कमी क्वांटिटीमध्ये करणार असाल तर वाटीचं प्रमाण सुद्धा दिलेलं आहे आणि जास्त प्रमाणामध्ये किलो किंवा 2 किलोच्या प्रमाणामध्ये तुम्हाला तिखट सांडगे बनवायचे असतील तर त्यासाठी वजनी प्रमाण सुद्धा दिलेलं आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तिखट सांडगे बनवण्यासाठी आपल्याला इथं 5 प्रकारच्या डाळी लागतात. तर त्या डाळी कोणत्या आहेत ते सुरुवातीला पाहूया. तर सर्वात आधी आपण वाटीचं प्रमाण पाहूयात. इथं मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. जेव्हा आम्ही गावी माझी मम्मी, माझ्या सासूबाई किंवा माझी आजी ज्यावेळेला तिखट सांडगे बनवते तर त्यावेळेला इथं कळणा वापरला जातो. तर कळणा सुद्धा तुरीच्या डाळीचाच असतो, तो जाडा भरडा असा दळलेला असतो जात्यावरती. तर माझ्याकडे तुरीच्या डाळीचा कळणा नाही, त्यामुळे इथं मी अख्खी तूर डाळ वापरलेली आहे. 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे. याच वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पिवळी मूग डाळ आहे, अर्धी वाटी मटकीची डाळ, पाव वाटी हरभरा डाळ आणि पाव वाटी उडदाची डाळ. हे तिखट सांडगे तुरीच्या डाळीचे आपण बनवतोय, त्यामुळे तुरीच्या डाळीचं प्रमाण इथं जास्त ठेवलेलं आहे. तुम्हाला जर कळणा मिळाला तर तुम्ही 1 वाटी कळणा वापरला तिथे तरी चालेल. आता प्रमाण घेत असताना तुरीची डाळ जितकी घेतली असेल त्याचा निम्मा भाग आपल्याला मुगाची आणि मटकीची डाळ घ्यायची असते आणि त्याचा चौथा भाग म्हणजे उडीद डाळ आणि हरभरा डाळीचं प्रमाण ठेवायचं, म्हणजे मग तयार होणारे सांडगे खमंग आणि खुसखुशीत असे तयार होतात. इथं आपण मूग आणि उडीद डाळ वापरलेली आहे, त्यामुळे तिखट सांडग्यांना थोडासा चिकटपणा येतो. जर दोन्ही डाळी आपण समप्रमाणात वापरल्या तर मात्र सांडगे आपले खूप चिकट होऊ शकतात. त्यामुळे मुगाची डाळ अर्धी वाटी आणि त्याच्या निम्मी उडीद डाळ वापरायची आहे. दोन्ही डाळीमुळे सांडग्यांना चिकटपणा येतो. इथं आपण हरभरा डाळ सुद्धा वापरलेली आहे. हरभरा डाळीचं प्रमाण नेहमी सांडग्यांमध्ये कमी ठेवायचं, कारण काय होतं, हरभरा डाळीचं प्रमाण जर जास्त झालं तर ज्यावेळेला सांडगे आपण खातो त्यावेळेला बेसनचा फ्लेवर जास्त जाणवतो आणि अगदी भजी खाल्ल्यासारखे ते सांडगे तयार होतात. त्यामुळं या डाळींमध्ये नेहमी हरभऱ्याच्या डाळीचं प्रमाण कमी ठेवायचं. अर्थातच आपण इथं तूर डाळ आणि मटकीची डाळ वापरले, यामुळे आपले जे सांडगे आहेत ते छान चवदार असे तयार होतात. या संपूर्ण डाळीचं आपण वजनी प्रमाण पाहूयात. आपण इथं 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याच्या निम्मा भाग इथं मुगाची डाळ आणि मटकीची डाळ म्हणजे 125 ग्रॅम घेतलेली आहे.
सोबतच उडीद डाळ आणि हरभरा डाळ तुरीच्या डाळीचा चौथा भाग म्हणजे इथं 62 ग्रॅम आपण घेतलेला आहे. सगळ्या डाळी मी एकत्र मिसळून घेतल्या. आता इथं एक सुती कापड घेतलेला आहे. यावर अगदी 3 ते 4 चमचे होईल इतपत पाणी शिंपडून घ्यायचंय किंवा पसरून टाकायचंय. यावरती घेतलेली संपूर्ण डाळ घालून घेऊ आणि आता ही डाळ आपल्याला हलक्या ओलसर कापडाने स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे, कारण यावरती बरीचशी पावडर लावलेली असते. हवं तर तुम्ही डाळ पाण्याने स्वच्छ 2-3 वेळा धुवून चांगली उन्हामध्ये कडकडीत होईपर्यंत वाळवून घेऊन मग वापरली तरी चालेल. पण माझ्या इथं फार कडकडीत ऊन येत नाही, त्यामुळे डाळ ही ओलसर राहण्याची शक्यता आहे, म्हणून मी इथं ओल्या फडक्याने पुसून घेतलेले आहेत. संपूर्ण डाळी मी स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण मसाला घालणार आहोत. तर त्यामध्ये फक्त 2 टीस्पून धने घेतलेले आहेत आणि 2 टीस्पून जिरे घेतलेले आहेत. यामध्ये सगळं व्यवस्थित असं मिसळून घेऊयात. तुम्हाला जर धने जिरे पावडर वापरायची असेल तर ती सुद्धा वापरू शकता. डाळ दळल्यानंतर यामध्ये ती ॲड करायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं. आता यातली थोडी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे. उरलेल्या डाळीचे मी 2 समान भाग केलेले आहेत. घेतलेली संपूर्ण डाळ मी इथं 3 बॅचेसमध्ये मिक्सरला दळून घेणार आहे. आज आपण कमी क्वांटिटीमध्ये सांडगे बनवतोय, त्यामुळे इथं मी मिक्सरमध्ये ही डाळ दळून घेत आहे. जर तुम्हाला 2 किंवा 3 किलोचे तिखट सांडगे बनवायचे असेल तर गिरणीतून जाडसर दळून आणलं तरी चालेल. आता याला मिक्सरमधून जाडसर असं दळून घेऊया. तिखट सांडग्यासाठी पीठ अगदी स्मूथ अजिबात दळायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे सांडगे खमंग होतात आणि नंतर ते फोडणीमध्ये शिजवत असताना शिजतात सुद्धा चांगले. पीठ जर तुम्ही खूप बारीक दळलं तर मात्र तयार होणारे सांडगे कडक होतात आणि ते नंतर शिजत नाहीत. हे पहा, या पद्धतीनं मी याला जाडसर असं दळून घेतलेलं आहे. इथं मी संपूर्ण डाळी दळून घेतल्या. याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे लसूण. तर इथं मी लसणाचे 2 गड्डे सोलून घेतलेले आहेत. लसूण सोलल्यानंतर वजन केला तर 25 ग्रॅम हा लसूण आहे. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. हा आहे तो कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. या कांदा पोहेचे चमच्याने मोजलं तर 4 ते 5 चमचे हे लाल तिखट असून वजनाने 65 ग्रॅम आहे. याऐवजी तुम्ही घरातला तुमच्या साठवणीतला कोणताही मसाला वापरला तरी चालेल. आता या मसाल्यांमध्ये अशा मसाल्यांच्या थोड्या थोड्या गाठी तयार झालेल्या असतात, कारण यामध्ये कांदा लसूण वापरलेला असतो. याला जर असंच पिठामध्ये आपण मिसळलं तर याच्या गाठी अशाच राहतात आणि एखादा सांडगा तिखट लागू शकतो. त्यामुळं याला लसूण सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता हे वाटून घ्यायचंय. मसाला तयार करून झाला. हे पहा, यामध्ये पाण्याचा अजिबात मी वापर केलेला नाही. याला पिठामध्ये घालून घेऊ. सोबतच घालायचे चवीनुसार मीठ आणि अर्धा ते पाव चमचा होईल इतपत हळद घालायची. हळद जास्त घालू नका, नाहीतर सांडगे काळपट दिसू शकतात. आता हे सगळं एकजीव असं मिसळून घेऊयात. सुरुवातीला मसाला या पिठामध्ये मिसळून घेऊ आणि मग यानंतर साधं रूम टेम्परेचरचं थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ थोडं घट्टच मळून घ्यायचं, कारण यामध्ये नंतर आपण थोडं थोडं पाणी ॲड करू शकतो. सुरुवातीलाच पीठ अजिबात पातळ मळू नका.
तर इथे बघा, या पद्धतीनं मी पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी मऊसूत आहे, पण याचा छान गोळा तयार होऊन संपूर्ण गोळा मी हातामध्ये उचलून घेऊ शकते इतपत हे घट्ट आहे. तर या पद्धतीनं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता काय करूयात, हे पीठ असं भांड्यामध्ये ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये थोडासा छोटा खड्डा करून घ्यायचा आणि यामध्ये अगदी 5 ते 6 चमचे होईल इतपत पाणी घालायचं आहे. यामुळे काय होतं की पीठ आपण ज्यावेळेला भिजत ठेवतो त्यावेळेला खूप कोरडं पडत नाही आणि गरजे इतकंच पाणी ते शोषून घेतं. तर यावरती आता प्लेट झाकूयात आणि याला साधारण 1 ते 1.5 तास असंच भिजत ठेवायचं आहे. 1.5 तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये जे पाणी घातलं होतं ते हळूहळू याच्यामध्ये मुरत गेलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित मऊसूत असं भिजलं गेलेलं आहे. आता या स्टेपला यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला मिसळून घ्यायचं आहे. कोथिंबीर मी आधी घातली नाही कारण पीठ भिजत असताना ती जास्त ओलसर होते आणि कधी कधी कोथिंबीर कुजण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळं ज्यावेळेला सांडगे घालणार असतो त्यावेळेला कोथिंबीर घालून मिसळून घ्यायचं आणि लगेच सांडगे घालायचे. उन्हामध्ये कोथिंबीर चांगली वाळली जाते आणि सांडगे अजिबात खराब होत नाहीत. सगळं मिसळून घेतलं, पटकन सांडगे घालायला सुरुवात करूया. सांडगे घालायला सुरुवात करण्याआधी इथं आपण 5 पांडव आणि 1 द्रौपदी घालून घेऊ. याला हळदी कुंकू लावून घ्यायचंय आणि मग यानंतर तिखट सांडगे घालायला सुरुवात करायची आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्लेटमध्ये तुम्ही सांडगे घालणार आहात त्या प्लेटला तेल जास्त लावायचं नाही, फक्त एक थेंबच प्लेटला तेल लावून घ्या, कारण प्लेटला तेल जास्त लावलं तर त्याचा उग्रवास सांडग्यांना राहतो आणि सांडगे लवकर खराब होऊ शकतात. त्यामुळे प्लेटला तेल जास्त लावू नका. तर सांडगे घालत असताना हातामध्ये ज्यावेळेला आपण पीठ घेतो, पहिल्यांदाच घालत असाल तर थोडंसंच घ्या, जर खूप वेळा प्रॅक्टिस असेल तर जास्त पीठ घेतलं तरी चालेल. पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि यामध्ये हातात थोडंसं पीठ घेऊन या पद्धतीनं असे याचे सांडगे तोडायचे आहेत. खरं तर तिखट सांडगे घालण्यासाठी शॉर्टकट पद्धती भरपूर आहेत, पण खरं तर पारंपरिक पद्धतीचे सांडगे ते सांडगेच, कारण गोल गरगरीत पडलेल्या सांडग्यांपेक्षा असे काटे असणारे सांडगे खायला खूप छान लागतात. तर 5 बोटांच्या साहाय्याने या पद्धतीनं हे असे सांडगे तोडायचे आहेत. हे पहा, मी तुम्हाला आणखीन थोडे जवळून दाखवते. 4 बोटांवरती सांडग्याचं पीठ घ्यायचं आहे आणि वरच्या अंगठ्याने याला वरून असा तुकडा तोडायचा आहे. सांडग्यांना आकार तर सुंदर येतोच, पण हे सांडगे खायलाही खूप छान लागतात. संपूर्ण सांडगे मी इथं तोडून घेतलेले आहेत आणि याला 3 दिवस आपण उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. कडक ऊन असेल तर 2 दिवस वाळवून घेतलं तरी चालेल. सुरुवातीचा 1 दिवस मी सावलीमध्ये घरातच याला वाळवून घेतलं आणि मग नंतर याला 2 दिवस कडक ऊन दिलेलं आहे. 3 दिवसापेक्षा जास्त कडक ऊन सांडग्यांना देऊ नका, नाहीतर ते हळूहळू पांढरे पडायला लागतात आणि त्यांचा स्वादही निघून जातो. 3 दिवसात सांडगे व्यवस्थित असे वाळले जातात आणि तुम्ही 3 दिवसानंतर पाहू शकता मस्त असे सांडगे आपले तयार झालेत. या सांडग्यांच्या भाजीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मला सांगा, आपण लवकरच ती अपलोड करूयात. यामध्ये तुरीची डाळ जास्त वापरले त्यामुळे हे तुरीच्या डाळीचे सांडगे किंवा तुम्ही मिक्स डाळीचे सांडगे म्हटले तरी चालतील.
अशा या तिखट सांडग्यांसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.